की तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं समृद्धी रामचंद्र सावंत.
सावंत.
हो हो.
सावंत, तुम्ही सावंत म्हणजे आता माका सांगा, तुमची वेदना सांगा या खड्ड्याबद्दलची. काकी काय असं माहिती या की मी सकाळपासून चालू केलं व्हिडिओ करू. सिंधुदुर्ग नगरीचा आमच्या महाराजांचा त्या स्मारक असा, हयसून हयपर्यंत मी सकाळपासून शूट करतोय.
हां हां. हां हां.
प्रत्येक जणाचो माका सहकार्य मिळालो. बघा ते पत्रकार विलास कुडाळकर, त्यांची बहीण हेमलता कुडाळकर शासकीय कर्मचारी, त्या दिवशी डॉन बॉस्को या एरियात खड्ड्यामुळे मृत्युमुखी पडली.
हां हां, ह्या खड्ड्यामुळे.
हा, खड्ड्यामुळे. तर
हां, आम्ही आता इथून जातो येतो ना, आणि कसं आता लोकांना पण कुठे काहीतरी ॲक्सिडेंट वगैरे झाला बी तर परत हे होतो ना, त्रास होणार ना.
हा,
त्याच्याबद्दल त्यांच्यानी लवकरात लवकर खड्डे बुजवावे.
सार्वजनिक बांधकाम खात्यासाठी तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता सांगा.
त्यांनी लवकरात लवकर येऊन हे करायचं, खड्डे बुजवायचं.
खड्ड्यांमुळे तुमच्या माहितीत का आजूबाजू असं काय घडला काय की खड्ड्यांमुळे ऍक्सिडेंट झाले तुमच्या नातेवाईकात, तुमच्या शेजारी असं काय घडलेली का?
ना, अजून अजून तर काय आम्ही काय इथे नव्हतो, आमचं गाव बांद्याला आहे.
हा, बांध्याला.
आम्ही इथे घर बांधलेलं आहे ओरसला.
हा हा, ठीक आहे. पण तुमच्या अवतीभोवती हे बाजारात तरी जातात की नाही सिंधुदुर्ग?
बाहेर आमचे मिस्टर जातात.
ओके, ठीक आहे.
हो हो, त्याच्यामुळे मला.
पण खड्ड्याबद्दल जे असत खड्डे ते खरे असत ना?
हां, खरे आहे, तिथे दिसतात तिथे यायला त्रास होतो ना, गाडी वगैरे.
ओके. मी
आम्ही कसं रोज जाऊन येऊन करतो ना इथे, त्रास होतो खड्ड्यांमुळे.
हा,
आणि गाडी वगैरे आली तर पाणी आमच्या अंगावर उडतं. झालं एवढंच. बस मला मी कधी.
असू दे, एवढं सांगितलं तरी बरं.